आणि या ठिकाणी आपल्या मायमावल्या धुणी भांडी करत आहेत. महाराष्ट्राच्या आणि देशाच्या कानाकोपऱ्यातून लाखोंच्या संख्येनं भाविक भक्त या ठिकाणी येत असतात आणि या ठिकाणी आल्यानंतर पिण्याच्या, आंघोळीच्या आणि एकंदरीतच वापराच्या पाण्याची फार मोठ्या प्रमाणावरती अडचण होत असते आणि नेमकी ही अडचण ओळखून या ठिकाणी आर आर आबा पाटील युवा प्रतिष्ठानमार्फत ही सोय करण्यात आलेली आहे. धन्यवाद द्यावेत तेवढे थोडे आहेत, आभार मानावेत तेवढे थोडे आहेत, उपकार मानावेत तेवढे थोडे आहेत. बांधवांनो, अशा पद्धतीनं स्वर्गीय आर आर आबा पाटील यांच्या नावाला साजेसं काम या प्रतिष्ठाननं केलेलं आहे. या मायमावल्या पाणी भरून घेत आहेत. महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश, गोवा, राजस्थान, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश अशा वेगवेगळ्या राज्यातून भाविक भक्त या ठिकाणी येत असतात. त्यांना या ठिकाणी आल्यानंतर पहिली गरज लागते ती म्हणजे पाण्याची. आणि हे पाणी त्यांना जर उपलब्ध होत नसेल तर त्याला काय अर्थ आहे. म्हणून श्री बिरोबा देवाच्या यात्रेनिमित्त येणाऱ्या सर्व भाविक भक्तांसाठी हे बघा, या ठिकाणी दुसरं टँकर आलेलं आहे. हे अशा पद्धतीनं हे टँकर्स जे आहेत ते स्वर्गीय आर आर आबा पाटील युवा प्रतिष्ठानमार्फत या ठिकाणी यात्रेकरूंसाठी उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. शिरोई बिरोबा देवाच्या यात्रेनिमित्त येणाऱ्या सर्व भाविक भक्तांचे हार्दिक स्वागत. स्वर्गीय आर आर आबा पाटील युवा प्रतिष्ठान तासगाव कवठेमहांकाळ यांच्या वतीनं मोफत पाणी वाटप, आबांच्या नावाला साजेसं काम या ठिकाणी करण्यात येते. पाण्याची कमतरता भासू नये यासाठी हा सर्व खटाटोप या ठिकाणी सुरू आहे. मोठ्या प्रमाणावरती बैलगाड्या येत असतात, बैलांना प्यायला पाणी लागतं. त्याचबरोबर बकरी देखील यात्रेमध्ये मोठ्या प्रमाणावरती येत असतात, त्या बकऱ्यांना मोठ्या प्रमाणावरती पाणी लागत असतं. त्याचबरोबर लाखोंच्या संख्येनं भाविक भक्त या ठिकाणी यात्रेमध्ये येत असतात. अनेक जण देवाला दंडवत घालण्यासाठी किंवा झाडपिढी राहिलेल्या भाविक भक्तांना देखील या ठिकाणी पाण्याची नितांत आवश्यकता असते, गरज असते आणि जी व्यवस्था या ठिकाणी पहिल्यापासून आहे त्या व्यवस्थेवरती मोठ्या प्रमाणावरती ताण येतो आणि तुटवडा निर्माण होतो. त्यामुळे हा तुटवडा नाहीसा होऊन सर्वांना स्वच्छ आणि मुबलक पाणी मिळावं यासाठी ही सोय करण्यात आलेली आहे. बघा, आणखीन एक पाण्याचा ट्रक या ठिकाणी टँकर आलेला आहे. ट्रकमध्येच पाण्याचा टँक आहे. किती मोठ्या प्रमाणावरती हे मानवतावादी कार्य जे आहे ते या ठिकाणी त्यांनी केलेलं आहे. बघा, हे बघा, मी एका ठिकाणी उभा आहे, एका टँकरचं शूट करत असताना आणखीन दोन टँकर जे आहेत ते या ठिकाणाहून पास आउट होत असताना आपल्याला दिसत आहेत. याचा अर्थ असा आहे की मोठ्या प्रमाणावरती ही पिण्याच्या पाण्याची सोय, आंघोळीच्या पाण्याची सोय, वापराच्या पाण्याची सोय या ठिकाणी या प्रतिष्ठानमार्फत करून देण्यात आलेली आहे. मी अमोल पांढरे आपल्या सर्वांच्या वतीनं स्वर्गीय आर आर आबा पाटील युवा प्रतिष्ठान तासगाव कवठेमहांकाळ यांना धन्यवाद देतो, त्यांचे जाहीर आभार व्यक्त करतो. हे बघा साहेब, पिण्याच्या पाण्याचा हा बॅरेल या ठिकाणी भरून येत आहेत. दादा, तुमचं नाव काय?
अरुण कदम.
अरुण कदम साहेब, किती टँकर सुरू आहेत एकूण?
तेरा.
तेरा. मी म्हणालो दहा. बघा, तेरा टँकर्स मार्फत रात्रंदिवस पाणी पुरवठा या ठिकाणी सुरू आहे. कशा पद्धतीने नियोजन केलेलं आहे? कुठून आणताय पाणी?
पाणी इथून शेतकऱ्याच्या एका विहिरीतून.
हां हां पाण्याचा तुटवडा आहे का तिथं? आर आर आबा यांच्या नावाला साजेसं काम तुम्ही केलेलं आहे, त्याबद्दल सकल महाराष्ट्रातल्या देशभरातल्या भावी भक्तांच्याकडून मी आर आर पाटील युवा प्रतिष्ठानचे या ठिकाणी अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो. त्यांचे मानावे तेवढे आभार, मानावे तेवढे उपकार थोडेच आहेत. काय सांगाल, आबांच्या नावाला साजेसं काम या ठिकाणी करण्यात आलेलं आहे?
रोहित दादांचं काम तसं.
रोहित दादांचं कामच तसं आहे असं त्यांचं म्हणणं आहे. ते कामात आहेत, मी त्यांना जास्त त्रास देत नाही. पण हे बघा, भाविक भक्त या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती या सेवेचा लाभ घेत आहेत. धन्यवाद. आपला मित्र, आपला कार्यकर्ता अमोल पांढरे. जय मल्हार, जय भारत.